नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे फुलगळ व फळगळ होण्याचे कारणे व त्यावरील उपाय काय केलं पाहिजे या विषयावरती आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर आल्याचे बाजारभाव काय आहे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, जर समजा आपण कुठलंही पीक केलेलं असेल आणि त्याची जरी फुल सेटिंग चांगली होत नसेल, फळ सेटिंग चांगली होत नसेल तर याचे दुष्परिणाम आपल्यावरती खूप होऊ शकतात. जसं की आपला पैसा वाया जाऊ शकतो, त्याचबरोबर आपला वेळही वाया जाऊ शकतो, त्याचबरोबर आपण जे श्रम केलेला आहे समजा तोही आपला जो आहे का वाया जाऊ शकतो. तर याचे कारणं भरपूर आहे की आपण याच्यावरती कुठल्या कुठल्या आपण उपाययोजना केल्या पाहिजे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. सर्वप्रथम याचे कारणे काय काय आहे त्याविषयी आपण चर्चा करू. सर्वप्रथम पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे वॉटर मॅनेजमेंट, म्हणजे थोडक्यामध्ये पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन जर आपण विचार केला तर सत्तर टक्के प्लॉट हा पाणी व्यवस्थापनवरती डिपेंड असतो. त्याचबरोबर आठ ते दहा टक्के प्लॉट हा खत व्यवस्थापनवरती डिपेंड असतो. त्याचबरोबर पंधरा ते अठरा टक्केपर्यंत प्लॉट हा वातावरणावरती डिपेंड असतो. कुठल्याही पिकाचं जर आपल्याला व्यवस्थित जर मॅनेजमेंट जर करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला वॉटर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असतं. हे करत असताना जसं की उन्हाळा, हिवाळा आणि पानकाळा या तिन्ही ऋतूमध्ये आपण पाण्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपली जमीन कशी आहे आणि आपल्या जमिनीला पाणी आपण किती दिवसात दिलं पाहिजे हे बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असतं. ज्याचं कारण म्हणजे हेच आहे की आपली जमीन किती दिवसानंतर पाण्यावरती येते किंवा पाणी देण्याची गरज असते हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असतं, कारण की कंटिन्यू आपण शेतामध्ये असल्यामुळे आपल्याला जे आहे का ह्या गोष्टीचं बऱ्यापैकी नॉलेज असतं. त्यामुळे आपल्याला जर समजा चांगलं पीक जर डेव्हलप करायचं असेल तर सर्वप्रथम आपण पाणी व्यवस्थापन हे करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्टोरेज. स्टोरेज हे आपल्या प्लॉटमधील स्टोरेज चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीमधील काही हार्मोन्स असतात तर ते आपल्याला सिग्नल देत असतात की सर्वप्रथम आपण जे पीक घेतलेलं आहे समजा, तर पिकाला जेवढी समजा फुलकळी लागलेली असते किंवा फळ लागलेलं असतं, तर जे हार्मोन्स असतात ते सिग्नल देत असते की आपल्या जमिनीमध्ये स्टोरेज कसं आहे. आणि हे जे हार्मोन्स असतात सिग्नल दिल्यानंतर आपल्या पिकामध्ये त्या पिकाची किती कॅ-, कॅपॅसिटी आहे समजा की पिकं पोचवण्यासाठी त्याची किती कॅपॅसिटी आहे तेवढे पिकं जे आहे का ते सिलेक्ट होत असतात. आणि त्याचबरोबर जे पिकं, अ, सिलेक्ट होत नाही समजा, तर असे जे पिकं असतात समजा ते फ्लॉवरिंग ड्रॉपिंग जे म्हणतो आपण समजा, तर ती होत असते. त्यामुळे जे आहे का आपल्या जमिनीमध्ये स्टोरेज हे असणं खूप गरजेचं आहे. जर समजा आपल्याला चांगल्या प्रकारे जर समजा फुलगळ थांबवायची असेल तर अशा वेळेला आपल्याला काही हार्मोन्सचा वापर करणं खूप गरजेचं असतो. त्यामध्ये जर आपण विचार केला ऑक्झिन्स हे जे हार्मोन्स आहे याचा आपल्याला वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर सायटोकायनिन जे की सिक्स बी एमध्ये जे आपल्याला मिळत असतं समजा, या हार्मोन्सचा जर आपण वापर केला तर चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला फुलगळ आणि फळगळ ही थांबवण्यासाठी जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर तिसरी जी गोष्ट आहे ही म्हणजे रोग आणि कीड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे आहे का खूप, अ, महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामध्ये की आपण जर विचार केला रसशोषक किडी जर आपल्या प्लॉटमध्ये जरी आलेली असली समजा, तर आपला प्लॉट काही प्रमाणामध्ये जे आहे का उत्पन्न त्याचं कमी होत असतं. त्यामुळे पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा रसशोषक, अ, किडींचा जो आहे का प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे याचीही आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जे बुरशीजन्य रोग असतात समजा, जसं की बऱ्याचशा पिकांवरती बुरी डावणी येत असते, बरेचसे जे करपा असतो, टिपका असतो, जाणतो असतो, हे जे गोष्टी असतात समजा यावरती पण आपण जे आहे का नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं असतं. कीड आणि रोग, अ, नियंत्रण जर आपण व्यवस्थित मिळवलं तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये जे आहे का चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होत असतो. त्याचबरोबर अति थंडी, आता हिवाळ्याचे दिवस आहे, अति थंडी जरी पडली समजा तर अशा वेळेला जे आहे का पिकामधील फ्लॉवरिंग, अ, ड्रॉपिंगचा जो आहे का प्रॉब्लेम जास्त प्रादुर्भाव येत असतो. अशा वेळेला आपल्या जमिनीमध्ये आपण सल्फरचे प्रमाण वाढवणं खूप गरजेचं असतं. सल्फरचे प्रमाण वाढवण्यासाठी आपण जमिनीमधून, अ, वेगवेगळ्या प्रकारचे जे सल्फर मिळत असतं तर ते देणं खूप गरजेचं असतं. ते जर दिले समजा तर जमिनीमध्ये उष्णता निर्माण होते, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग जे असतात समजा त्यावरतीही नियंत्रण मिळत असतो. जमिनीमधील जे अन्नद्रव्य असतात त्यांना अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे का मदत होत असते. सल्फरचा आपण फवारणीमध्येही आपण त्याचा वापर करू शकतो, त्याचबरोबर ड्रिप इरिगेशन थ्रूही आपण त्याला देऊ शकतो. फवारणीमधून जर द्यायचं आपल्याला तर दीड ते दोन ग्रॅम, अ, प्रति लिटर, अ, पाण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. ड्रिप इरिगेशन थ्रू जर आपण देऊ शकता तर पाचशे ते एक किलोपर्यंत जर आपण समजा दिले तर आपण चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या गोष्टी सांगितल्या आपण की नियंत्रणामध्ये आणण्यासाठी, अ, आपण ह्या या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर काही गोष्टींसाठी आपण उपाययोजना, आता जर आपल्याला ड्रॉपिंग जास्त होत असेल तर आपण यावरती उपाय काय केलं पाहिजे हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या जमिनीमधील जे स्टोरेज आहे ते आपल्याला वाढवायचं आहे. स्टोरेज वाढवत असताना आपल्याला काळजी ही घ्यायची आहे की खत व्यवस्थापन झालं, त्यानंतर पाण्याचा पी एच झाला, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी कंडक्टिव्हिटी ई सी झाला, त्याचबरोबर बॅक्टेरियल जे जमिनीमधील ज्या आपल्या बॅक्टेरिया असत्या जसं एन पी केच्या बॅक्टेरिया झाल्या, झिंक झाला, मायक्रोरायझा झाला, ह्या ज्या बॅक्टेरिया असत्या ह्या जमिनीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर पाण्याचा जो टी डी एस असतो तो पण आपण चेक करणं खूप गरजेचं आहे. या सर्व गोष्टी करत असताना जे आपण प्रमुख आपले जे अन्नद्रव्य असतात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हेही आपल्या प्लॉटला मिळणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो दुसरा जो उपाय आहे जर आपल्याला फ्लॉवरिंग वाढवायचे असेल किंवा सेट करायचे असेल तर तो म्हणजे की आपल्याला फवारणीतूनही आपण त्याचा कंट्रोल मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला जे आहे का जैविक बॅक्टेरियांचा आपल्याला चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे. त्याचबरोबर जर आपण फवारणीमधून जर विचार केला तर जैविक मधील आपल्याला फवारणी करायची आहे ते म्हणजे की ताक, जे ताक असतं समजा ते वीस लिटर पंपसाठी आपल्याला एक साधारणपणे दोनशे एम एलपर्यंत घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण कीड नियंत्रण ठेवण्यासाठी जर आपण उपाययोजना करणार असाल तर त्यामध्ये आपण नीम ऑइल हे वीस लिटर पंपसाठी आपल्याला चाळीस एम एलपर्यंत घ्यायचं आहे. आपण याची जरी आपण फवारणी मारली तर एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपण आपल्या प्लॉटमधील फुलगळ आणि फळगळ जी होणारी असते ती आपण चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये करू शकतो. त्याचबरोबर दुसरी जी फवारणी आहे ती म्हणजे की ज्या घटकामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन एकत्र असतं समजा ते जरी आपण घेतलं एक साधारणपणे तीस ग्रॅमपर्यंत जर आपण वीस लिटर पंपसाठी घेतलं तरी आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याचबरोबर वॉटर सोल्युबल खत जे की असतं झिरो बावन्न चौतीस वीस लिटर पंपसाठी आपल्याला ते शंभर ग्रॅमपर्यंत घ्यायचे आहे. हे जरी आपण घेतलं तर एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. हे ज्या दोन औषधी सांगितल्या आपण त्याचाही जरी आपण उपयोग केला तर एकदम चांगल्या प्रकारे आपली सेटिंग होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. त्याचबरोबर ड्रीप इरिगेशन थ्रू जर आपल्याला ते द्यायचे असेल तर आपण कॅल्शियम नायट्रेट एक एकरसाठी आपण पाच किलोपर्यंत घ्यायचे आहे. त्याचबरोबर बोरॉन चिलेटेड फॉर्ममध्ये जे असतं समजा ते आपण पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत जरी आपण घेतलं आणि ड्रीप इरिगेशन थ्रू जरी दिलं तर एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला फुलगळ आणि फळगळ याच्यासाठी जे आहे का नियंत्रण मिळण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण फुलगळ आणि फळगळ त्या कशाने होत असते, त्याचबरोबर आपण याच्यावरती सेट होण्यासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. त्याचबरोबर आल्याचे जे बाजारभाव आहे ते सध्या तरी स्थिर आहे. अजून आल्याच्या बाजारभावामध्ये पाहिजे असा काही बदल झालेला नाही आहे. एक साधारणपणे जर विचार केला आपण दोन हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का खरेदी चालू आहे. जशी आपल्या मालाची क्वालिटी असेल तशी आपल्याला जे आहे का दर मिळत आहे. जर दरामध्ये जर काही अपडेट मिळाली तर निश्चितच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आम्हाला जरूर मदत करा आणि जे शेतकरी नवीन असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.